एंडला स्वतः छोटा पॅकेज बडा धमाका सोहेल शेख. पहिलाच चेंडूवर मोठा फटका मारण्याचा प्रयत्न, सुरुवात आक्रमक करायची होती, पंचांचा निर्णय अजून बाकी आहे. घोषित क्षेत्रात मात्र नियमबाह्य फटका म्हणावा लागेल. सुरुवातीलाच मोठा धक्का बसतोय. गरज आक्रमण सुरुवात करण्याचा प्रयत्न कुठेतरी फसला. डीजे जातोय. गरज नव्हती, महत्वपूर्ण सामना होता. निश्चितच क्रीजमध्ये राहणं गरजेचं होतं. समोरचा संघ जपान सेव्हन पावशी संघ माहीत होतं. एक मोठा विकेट निश्चितपणे मिळवला जातोय. सोहेल शेख चांगली सुरुवात करून देतोय. न्यू बॅटर राकेश दिसतोय. पुन्हा एकदा सुरेख टप्पा होता, बीट केलं जातंय. बॅकअप वर थोडस गचाळ म्हणावं लागेल. धावांचं खातं बाईसने खोललं जातंय. निश्चितच अचूक टप्पा होता. उसळी घेणारा हा चेंडू लेग ब्रेक पद्धतीचा राकेशला अजिबात समजत नाहीये. पुन्हा एकदा आता मात्र पंचांचे दोन्ही हात समांतर होत आहेत. अवांतरची ही एक धाव, धावसंख्या दोन चेंडू दोन धावा. पुन्हा एकदा फटका आलाय घोषित क्षेत्रामध्ये एकेरी धावेने, अर्थात धावसंख्या तीन धावा. फलंदाज ऋतिकेश परब अर्थात मानाची गदा चषक जर मिळवायचं असेल तर ह्या सामन्यामध्ये निश्चितच वरचढ कामगिरी करणं अनिवार्य आहे. त्याच पद्धतीने सामना चालू होतोय. मोठा हादरा बसल्यानंतर कुठेतरी समयोचित शांत संयमी खेळी केली जाते. पुन्हा एकदा स्टेप आउट होतोय घोषित क्षेत्रामध्ये एकेरी धावेने. धावसंख्या आतापर्यंत पोहोचते ती पाच चेंडूंचा खेळ पूर्ण झाल्यानंतर पाच धावा. क्वालिफाय झाला होता. तीच कामगिरी या सामन्यांमध्ये करावी या उद्देशाने मैदानामध्ये दाखल होतोय जपान सेव्हन पावशी संघाच्या समोर. समाप्त, धावसंख्या सहा धावा. डीजे त्याच उद्देशाने हे दोन्ही खेळाडू आपण पाहतोय. नवीन गोलंदाज मंदार दिसतोय गोलंदाजी एंडला. पहिल्याच चेंडू फुल टॉस बनवण्याचा प्रयत्न होता, प्रयत्न सफल थोडाफार झाला आहे. एकच धाव मिळते घोषित क्षेत्रामध्ये. जपान आव्हान निश्चितपणे बावीस ते पंचवीस धावांचं ठेवणं गरजेचं असेल. पुन्हा एकदा पंचांचा इशारा येतोय. अवांतरची एक धाव, धावसंख्या आता मात्र आठ धावा. एक चेंडूंचा मर्यादित खेळ पूर्ण होतोय. स्ट्राईक एंडला राकेश दिसतोय. पुन्हा एकदा स्टेप आउट करतोय घोषित क्षेत्रामध्ये एक धाव. जबाबदारी वाढलेली असेल राकेशवर निश्चितपणे. मागचा दिवस अर्थात ज्या खेळाडूमुळे क्वालिफाय झालाय ब्राह्मणदेव पावशी संघ, गरज होती त्यावेळी षटकार चौकार खेचणं निश्चितपणे राकेशने ती कामगिरी केली आहे. पुन्हा एकदा स्टेप आउट होतोय घोषित क्षेत्रामध्ये एक धाव प्राप्त होते. धावसंख्या दहा धावा, चेंडू समाप्त झाले आहेत तीन. आतापर्यंत चांगली कामगिरी म्हणावी लागेल. बॉल टू रन इक्वेशन चालू आहे, गरज आहे अशाच प्रकारची कामगिरी पुनरावृत्ती करण्याचा. मात्र पुन्हा एकदा गडी बाद होतोय. चांगलं बॅकअप म्हणावं लागेल. यष्टीरक्षणाची जबाबदारी स्वतः किशोर शेलटकर आहेत. बॅक टू the pavilion धाडलं जातंय राकेश शेलटेला. डीजे आहेत ब्राह्मणदेव पावशी संघाला धावसंख्या स्थिरावली आहे ती दहा या आकड्यावर. अर्थात शेवटचा चेंडूचा खेळ बाकी असेल. क्षमस्व, पाच चेंडूंचा खेळ पूर्ण होतोय. धावसंख्या अकरा धावा. बॅटर आपण पाहतोय प्रणव. पुन्हा एकदा फुलटॉस बनवलाय. एका धावेने दोन षटकांचा खेळ मर्यादित पूर्ण होतोय. धावसंख्या बारा धावा. अभि आणि राकेश बॅक टू मोठ्या स्पर्धेच्या माध्यमातून स्ट्रायकिंगला दिसतो ऋतिकेश परब. पहिलाच चेंडू आखूड टप्प्याचा चेंडू अलगदपणे एकेरी धावेसाठी हा फटका. तेरा धावा, एक चेंडूचा खेळ पूर्ण होतोय. यस, पुन्हा एकदा समीचित फटकेबाजी माहीत आहे. विकेट निश्चितच दोन बाद गडी झाले आहेत. कुठेतरी स्वतःवर नियंत्रण ठेवलं जातंय आतापर्यंत तरी ऋतिकेश. षटकातील पुढचा चेंडू स्टेप आउट करतोय. जास्त उसळीचा हा चेंडू म्हणावा लागेल. अनइव्हन बाउन्स होता. खेळपट्टीचा अंदाज अजिबात येत नाहीये. कुठेतरी दसरा गडी गारद. धावसंख्या अजूनही स्थिरावली आहे ती चौदा धावा. तीन चेंडूंचा खेळ पूर्ण होतोय. न्यू बॅटर एक मोठा फटका, षटकार चौकाराचा जर आला तर मजा येईल. मात्र निरंतर स्वरूपामध्ये अचूक टप्प्याची गोलंदाजी, त्या टप्प्यामध्ये कुठेतरी फसत चाललाय ब्राह्मणदेव पावशी संघ. निराशा पदरी येतलाय गोलंदाजीचा तो निर्णय यशस्वी होतोय आतापर्यंत. पुन्हा एकदा पुढचा चेंडू कुठेतरी फसला होता. गोशी क्षेत्रामध्ये एक धाव प्राप्त होतोय. पाच चेंडूंचा खेळ पूर्ण होतोय. धावसंख्या पंधरा धावा. इनिंगची सांगता करणारा अर्थात शेवटचा चेंडू असेल. कशा प्रकारे चेंडू हाताळला जाईल महत्वपूर्ण असेल. पुन्हा एकदा स्टेप आउट होतोय. निश्चितच संजीवनी देऊन जाणारा चौकार प्रणवच्या बॅटमधून येतोय. कुठेतरी हाच आत्मविश्वास घेऊन धावांवर निश्चितच जे एकोणीस धावा या चौकाराच्या निशी जमवल्या जात आहेत. निश्चितच आत्मविश्वास दुणावला. स्वतः गोलंदाजी एंडला दिसतोय अभि शेलटे. सलामीसाठी दोन्ही फलंदाज सोहेल आणि मंदार. पहिलं षटक सुरुवात होते. पहिल्याच चेंडूवर ज्या प्रकारे प्रयत्न झाले होते अभिचे, त्याच पद्धतीने पहिल्याच चेंडूवर आक्रमण चढवण्याचा इरादा. कृषी क्षेत्रामध्ये एक धाव, धावसंख्येचा श्री गणेश होतोय. धावसंख्या एका धावेने सुरुवात झाली आहे. पुन्हा एकदा लेगब्रेक पद्धतीचा चेंडू कुठेतरी थोडासा खाली राहतोय. शेवटच्या क्षणाला बॅकफूट पंच म्हणावा लागेल. महत्वाचं असेल जपान सेवन पावशी संघाला. सुरुवात चांगली, दोन धावा.
पुन्हा एकदा पुढे जातोय, फटका फसतोय. चांगला चेंडू होता, अचूक टप्पा आतापर्यंत हाताळला जातोय. प्रयत्न होत आहेत सोहेलचे. एक मोठा फटका निश्चितपणे सामना कुठेतरी सोपा होऊ शकतो आणि त्याच प्रकारे फटकेबाजी करण्यासाठी दाखल झालाय सोहेल.
लॉक त्याच्याकडे व्हिडिओचा लॉक आलाय त्याच्यावर
आतापर्यंत तीन चेंडू दोन धावा.
वर कर असा.
फुल टॉस बनवलाय, सुरेख क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. पंचांचा निर्णय येणं बाकी असेल. फटका चांगला होता, त्यानंतर बॅकअप चांगलं. ऋतिकेश परब स्क्रीनवर दिसतोय, आपल्या संघासाठी धावा वाचवतोय. पाहणं औत्सुक्याचं असेल. निर्णय अजूनही येणं बाकी. धावा. डीजे आवाज ओके आहे, आता टेन्शन नाहीये, चालू राहू दे. चार चेंडू चार धावा. पुन्हा एकदा फुल टॉस चेंडू, गचाळ क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. सलग दोन चेंडूवर दुहेरीचे दोन मोठे फटके आले, वरचढ होतोय. स्टेप बाय स्टेप ज्या धावांचा पाठलाग आहे तो करण्यासाठी कुठेतरी सोहेल आक्रमक आक्रमकता धारण करत. पाच चेंडूचा खेळ पूर्ण झालाय. सहा धावा, वीस धावांचा पाठलाग. पहिल्या षटकातील शेवटचा चेंडू असेल. पुन्हा एकदा स्टेप आउट करतोय, आता मात्र फसवलं जातंय. निर्णायक क्षण आहे, तर महत्वाचा गडी मोहरा टिपण्यात यश संपादन करतोय अभि शेल्टे. पहिले षटक समाप्त, धावसंख्या सहा, एक गडी बाद. नागेश, निश्चितपणे शेवटच्या चेंडूपर्यंत सामना जाण्याचे चान्सेस आहेत. मागचे दोन दिवस त्याच पद्धतीने सामने होत आहेत. अठरा एकोणीस धावांचं आव्हान पण शेवटच्या चेंडूपर्यंत जातोय. कालचा दिवस अर्थात राकेशमध्ये दोन मोक्याच्या क्षणी षटकार त्याने खेचले होते, त्याचमुळे कुठेतरी आज ब्राह्मणदेव पावशी संघ शेवटच्या अंतिम दिवशी दिसतोय आपल्याला. पुन्हा एकदा सुरुवात होते, दुसरं षटक. प्रणव येतोय, आत्मविश्वास दुणावलेला असेल. एक चौका त्याच्या बॅटमधून आलाय, तो आत्मविश्वास कुठेतरी आता गोलंदाजीमध्ये दाखवणं अनिवार्य असेल. त्यासाठी दुसरं षटक आता येतोय. स्ट्राईक इनला दिसेल डावखुरा शैलीदार फलंदाज मंदार तेंडुलकर. पुन्हा एकदा स्टेप आउट होतोय. प्रत्येक चेंडूवर स्टेप आउट केलं जाते. कुठेतरी टप्पा चुकवण्याचा प्रयत्न चालू आहे. न्यू बॅटर आलाय, दाखल होतोय योगेश मेस्त्री. या हंगामाची सुरुवात तडाखेबंद झाली आहे त्याच्या माध्यमातून. महत्वपूर्ण सामन्यात जबाबदारी ओळखून वन डाऊन बॅटर दाखल झाला योगेश. येस, पुन्हा एकदा पंचांचा निर्णय, it is a fair delivery म्हणावी लागेल. सुरेख टप्पा आहे, लेग ब्रेक पद्धतीचा जास्त उसळी घेणारा चेंडू, त्यानंतर बॅकअप चांगलं, निर्धाव चेंडू आहे. आतापर्यंत चांगली कामगिरी होते त्याच्या माध्यमातून. स्ट्रायकिंगला योगेश आहे. कशा प्रकारे सुरुवात करेल आपल्या व्यक्तिगत इनिंगची. पुन्हा एकदा फुलटॉस चेंडू, क्रॅकिंग फटका, कुठेतरी रोष होता मनामध्ये डिसिजनचा, तो फायदा निश्चितच आक्रमकता दाखवली जाते या चेंडूवर. येणाऱ्या दोन धावेने धावसंख्या दहा धावा, चेंडू समाप्त झाले चार. आवश्यकता आता असेल आठ चेंडू दहा धावांची. पुन्हा एकदा लेग ब्रेक पद्धतीचा चेंडू अलगदपणे कॉपी बुक स्टाईल फटका कव्हरच्या रिजन मध्ये दोन धावेसाठी हळूहळू का होईना पुन्हा एकदा पुनरागमन होतंय. योगेश त्याचसाठी ओळखला जातो, मोठे फटके न मारता कुठेतरी तंत्रशुद्ध पद्धती. निर्णायक चेंडू असेल दुसऱ्या षटकातील खराब फटका म्हणावा लागेल, गरज नव्हती. महत्वपूर्ण मोक्याच्या क्षणी दुहेरीचे दोन फटके मारल्यानंतर कुठेतरी सिंगल जरी आला असता तरी शेवटच्या षटकामध्ये योगेश सामना संपवू शकला असता. मात्र हाराकिरी पाहायला मिळतंय. निर्णायक क्षण म्हणावा लागेल, गडी बाद झालाय. समीकरण कुठेतरी आठ धावा डीजे. निर्णायक षटक हाताळण्यासाठी सज्ज असेल ऋतिकेश परब. सहा चेंडू निश्चितपणे संघासाठी व्यक्तिगत कामगिरीसाठी महत्वाचे असतील. खराब सुरुवात, प्रेशर, दडपण आहे. मोठा सामना, मोठी स्पर्धा, हेच तर गमक आहे बॉक्स क्रिकेट. पुन्हा एकदा सहा चेंडू सहा धावा, आक्रमक क्षेत्ररक्षण लावलं जात आहे. माहित आहे बॉल टू रन इक्वेशन आलंय, कुठेतरी सिंगल अडवण्याचा प्रयत्न ब्राह्मणदेव पावशी संघ करेल. स्ट्राईक एंडला मंदार दिसतोय. पुन्हा एकदा स्टेप आउट करतोय, सुरेख फटका. निश्चितपणे मंदार अजून एक उगवता सितारा दोन तीन वर्षामध्ये ज्याने नाव आपलं सिद्ध केलं आहे, वर्णी लागली आहे जपान सेव्हन पावशी संघामध्ये आणि निश्चितच आपली पात्रता सिद्ध करतोय. स्टेप आउट केलाय, फटका चांगला आहे एकेरी धावेने. निश्चितच गरज असेल आता चार चेंडू चार धावा, एक फिरवू शकतो, मात्र मंदार असं करू देईल वाटत नाहीये. मात्र क्रिकेट आहे, काही होऊ शकतं. चार चेंडू चार धावा, खाली बाहुबली आहे बॅटर अक्षय शेलटे, मात्र आता गरज नाहीये. फटके निश्चितपणे मंदारच्या माध्यमातून खेळले जात आहेत. पुन्हा एकदा सुरेख फटका एकेरी धावेने निरंतर स्वरूपामध्ये सिंगल एकेरी धाव काढणं बऱ्याच वेळा कठीण होऊन बसतं. बॉल टू रन इक्वेशन असताना तीन चेंडू तीन धावांची गरज. स्टेप आउट करतोय तरी पण फटका आलाय. आक्रमक क्षेत्ररक्षण होतो. ऑफ साईडला तीन खेळाडू एकेरी धाव अडवण्यासाठी आहे, मात्र त्यांना भेदत चेंडू गोशी क्षेत्रामध्ये जातोय. दोन चेंडू दोन धावा. एक क्षण आहे तर हळूहळू जवळ येतोय सामना, कोणाच्या बाजूने झुकेल महत्वाचं असेल.
क्रुधजेनला ऋतिकेश. पुन्हा एकदा चेंडू, नशिबाची साथ म्हणावे लागेल. शेवट सरते दुहेरी धावा घोषी क्षेत्रामध्ये जात आहेत. सामना विजयश्री प्राप्त करतोय जपान सेव्हन पावशी संघ.